हा परिसर संगम आणि हे आणि कुंड, एवढे तीन महत्वाचे आहेत ना या परिसरात.
नाग कापले कुंड
नागेश.
वाले येऊन गेले, पुढारी जीवाले पण येऊन गेले.
हा, जीवाला. आता हे बावीस तास.
बंद रहता है, इसलिए ऊपर मूर्ति दिखाया है. लक्ष्मण मंदिर में दिखाई गई है. प्राचीन जगह ये है.
हा
तिथे ब्रह्मा विष्णू महेशचे तीन कुंड आहे.
हा
तीन देव इथे रामाने साक्षी ठेवून मूळ जी सीता होती ती अग्निदेवतेपाशी इथे गुप्त केली.
हा
महत्व आहे.
हे आले बा, सांगाय ना, जाऊ नीचे. ही कपिला दीदी
आणि तिकडचे बाजू
हे अग्निकुंड
नीचे जाओ एक साथ में.
वरती दोनच दिसतात ना.
नाही, वरतून बघा थोडस वरती गेलं.
हा, एक, दोन आणि तीन आणि हे
कुंड
अग्नितीर्थ, मुक्तीतीर्थ आहे, सौभाग्य तीर्थ.
अग्नी, सीता आणि वरचे तीन.
ब्रह्मा विष्णू.
पापा पुण्याचं कोड.
अंदर जाके लेना पड़ेगा, अंदर जाके लेना पड़ेगा, चोरी नहीं होगा फिर.
काय काय समोर काय दिसतंय? युट्यूबर हो. आम्ही ह्याच्या आधी विचार ह्याच्या आधी गेले ना दोन तीनदा. हे रोज लाईव्ह.
का
हॅलो, हा सर नमस्कार. सर मी अ, पत्रकार बोलतो, किरण बोलतो.
अरे मग तिकडे सारखा त्याला पाठवा.
ఓం నమ శివాయ.
काय बोललं केलं तिकडे सारं? जाऊ बरोबर. जय श्रीराम. अय.
ఓం నమ శివాయ.
హర మహాదేవ శంభో శంకర. అక్క అక్క ఈ చెప్పులు ఏం చేయి చెప్పులు వేసుకో. అది అని.
नारायण नारायण.
అరే జేజి డాడీ జేజి జేజి.
मार
जाऊ नका बरं का, मुली रागवतात. एक होने के बाद एक ही. पत्रकार आहे आम्ही, त्यांना विचारून परमिशन घेऊन आलो. वाईट शॉट घ्या. मोबाईल आणला मी म्हणून तरी त्यांना सांगितलं.
असं हात करून डायरेक्ट काय आम्ही पण बघणार आहे ना.
आता भाऊ म्हणल्यावर कोण राग येतो? सर म्हणायला पाहिजे होता, सर.
सीढ़ी चढ़ के जाओ ऊपर. ये सीढ़ी लेडीज रूम है, लेडीज रूम.
अंकल साइड हटना.
परिसराचं काय एकूणच आख्यायिका आहे?
या ठिकाणी लक्ष्मणाने जे शूर्पणखेचं नाक छेदन केलं ती ही मुख्य जागा आहे. गोदावरी नदीला पावसाळ्यामध्ये पाणी असल्यानंतर या जागेचं दर्शन मिळत नाही, म्हणून शूर्पणखेचं दुसरं स्थान लक्ष्मण तपश्चर्याची जागा आहे तिथे बनवलेलं आहे. इथे शूर्पणखेचं नाक छेदन केलं, नाक कापल्यामुळे या गावाचं नाव झालं नाशिक. नाशिकचं रामायणकालीन नाव होतं दंडकारण्य, लक्ष्मणाने नाक कापल्यामुळे नाव झाले नाशिक. या ठिकाणी कपिल ऋषींचा आश्रम आहे. कपिला काय कपिला कुंड. कपिल ऋषींनी बारा वर्ष तपश्चर्या करून नदी आणली कपिला. गोदावरी आणि कपिला दोन नद्यांचा संगम झालेला आहे. या संगमाच्या काठावरती इथे ब्रह्मदेवाचं, शंकराचं आणि विष्णूचं तीर्थ आहे. अग्नितीर्थ, मुक्ती तीर्थ, सीता आंघोळीची जागा, सीता आणि सौभाग्य तीर्थ. रामायणामध्ये या जागेचा असा उल्लेख येतो, ज्यावेळेस भगवंत राम इथे दंडकारण्यामध्ये आले त्यावेळेस भगवंत रामाने सीतेचं जे खरं स्वरूप होतं ते इथे अग्निदेवतेपाशी गुप्त केलं. सीतेने इथे अग्नीमध्ये प्रवेश केला. अग्निकुंडातनं रामाने सीतेचं मायावी स्वरूप काढलं, ते ठेवलं सीतेच्या गुफेत पंचवटीत. रावण घेऊन गेला ती मायावी सीता, मुख्य जी सीता होती ती इथे अग्निदेवतेपाशी गुप्त राहिली. या संगमावरती दर बारा वर्षानंतर गोदावरीचा जो कुंभमेळा भरतो ही ती कुंभमेळ्याची जागा आहे. तीर्थयात्रेकरता लोक येतात, तीर्थाची जागा आहे. जय श्रीराम. सुयोग महाशब्दे.
सोहळा होतोय मोठं आपल्या रामकुंड, राम या सगळ्या रामतीर्थावरती सुद्धा प्रभू रामचंद्रांचं वास्तव्य होतं. काय नेमकं हे सगळं इतिहास आहे?
अयोध्येनंतर रामायणामध्ये सर्वात जास्त जिथून रामायणाला पुढचा मोड झालेला आहे तो रा नाशिक पंचवटीमधून. तर प्रभू रामचंद्रजी चौदा वर्षापैकी अनेक वर्ष या ठिकाणी वास्तव्याला होते. हे दंडकारण्य वन आहे सर्व. या ठिकाणी प्रभू रामचंद्रजी स्नान दान पूजा करायचे म्हणून याला रामतीर्थ नाव आहे. याच्या खाली लक्ष्मणाचं तीर्थ आहे, बाजूला सीतेचं तीर्थ आहे, मध्ये धनुष्याचा आकाराचं आहे ते धनुष्य तीर्थ आहे. असे एकशे आठ तीर्थ या ठिकाणी कुंड आहेत.
रामतीर्थाचं महत्त्व विशेष सांगितले की का या ठिकाणी गोदावरी दक्षिण वाहिनी झालेली आणि या ठिकाणी येऊन अरुणा गोदावरीला मिळतीये, म्हणून अरुणा गोदावरीचा संगम आहे. त्याचबरोबर या दक्षिण वाहिनी गोदावरी असल्यामुळे पंचवट्याम विशेषेण गोदा दक्षिण वाहिनी श्री रामचंद्र प्रसादेन भक्ती मुक्ती प्रदायिनी. पंचवटीमध्ये ही विशेषता आहे की गोदावरी इथे दक्षिण वाहिनी झालेली आणि म्हणून रामाने या ठिकाणी भक्ती आणि मुक्तीचं सर्वोच्च महात्म्य हे वर्णन केलेलं आहे. तर या ठिकाणी स्नान दान पूजा करीत असताना या ठिकाणी राक्षसांचं राज्य होतं. रावणाचे भाऊ खर, दूषण आणि त्रिशीर त्यांच्याबरोबर अनेक राक्षस जे आहे ऋषीमुनींना फार उपद्रव करायचे, यज्ञाचा विध्वंस करायचे, त्यांना मारहाण करायचे. प्रभू रामचंद्रांनी त्या राक्षसांचा संहार केला आणि या ठिकाणी ऋषीमुनींना अभयदान दिलं. खर, दूषण आणि त्रिशीर हे रावणाचे जे भाऊ होते त्यांचा जिथे वध केला तो तिउंदा आजही नाशिकमध्ये प्रसिद्ध आहे. भद्रकाली मंदिराच्या पाठीमागे जो चौक आहे त्याला तिउंदा म्हणतात. तिउंदा का म्हणतात? तर हे ती म्हणजे ती तीन आणि वध म्हणजे वध केलेला. हे खर, दूषण, त्रिशीर राक्षसांचा वध केल्यामुळे या ठिकाणी तिउंदा नाव पडलेले. हां, तर अशा प्रकारची ही रामायणातील सर्वात मोठी भूमी असल्यामुळे नाशिकचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. आणि त्या ठिकाणी तुम्हाला आम्हाला म्हणजे मा माझा स्वतःचा विशेष संबंध असा आहे की मी कारसेवक आहे. सगळ्या कारसेवेमध्ये मी होतो. मुलायम सिंगने परिंदा भी पर नहीं कर सकता है असं ज्यावेळेस म्हटलं त्यावेळेस मी अयोध्येमध्ये त्या ठिकाणी ग ग गर्भगृहात होतो. तर त्यावेळेसचं जे वातावरण होतं ते भरलेलं होतं. तर नाशिकमधून सुद्धा अनेक कारसेवक गेले होते. आजही मला त्या घोषणा आठवतात, बच्चा बच्चा राम का जन्मभूमी के काम का, राम लल्ला हम आएंगे मंदिर वही बनाएंगे, सौगंध राम की खाते हैं मंदिर वही बनाएंगे. हे या ज्या घोषणा आहेत त्यांनी भारलेलं वातावरण होतं. आणि नाशिकमधून जे कारसेवक त्याच्यामध्ये मला आनंद हे वाटतो की मी आज जे नृत्य गोपालदास महाराज आहे त्या या राम जन्मभूमी न्यासाचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्या छावणीमध्ये मी तिथे मणिराम छावणीमध्ये उतरलेलो होतो. नाशिकसारखंच काळाराम मंदिर अयोध्येमध्ये पण आहे, कनक भवन आहे. शरयू नदीच्या काठावर जे कोठारी बंधूंना अग्निडाग दिला त्यावेळेस मी तिथे होतो. त्यामुळे हे जे नाशिक आणि अयोध्येचं नातं आहे हे रक्ताचं जुळलेलं नातं आहे, श्वासाचं नातं आहे.
आपलं रामतीर्थ काय वैशिष्ट्य आहे?
रामतीर्थाचं वैशिष्ट्य की प्रभू रामचंद्रजी चौदा वर्षापैकी अनेक वर्षे या ठिकाणी राहत होते, स्नान दान पूजा करत होते. स्नानाचं, दानाचं, पूजेचं सर्वोत्तम महात्म्य या ठिकाणी प्रभू रामचंद्रांनी वर्णन केलेलं आहे. म्हणून रामाने इथे आपल्या पितरांचं श्राद्ध पण केलेलं आहे. त्याचबरोबर इथे गोदावरीचं पूजनाचं महात्म्य पण खूप वर्णन केलेलं आहे, स्नानाचं वर्णन केलं आहे. सिंहस्थ कुंभस्नान होतं ते या रामतीर्थामध्येच होतं. अमृत बिंदू पडलेले ते या रामतीर्थामध्येच पडलेले आहे.
अरुणा त्रिवेणी संगम झालेला, अरुणा वरुणा गोदावरी, तो या रामतीर्थामध्ये झालेला आहे. म्हणून प्रभू रामचंद्रजी या ठिकाणी राहिले असल्यानंतर सीतेचं हरण जे झालं ते या ठिकाणाहून झाले. शूर्पणखेचं नाक कान कापलं लक्ष्मणाने, ते या ठिकाणी कापलं, म्हणून नाकावरनं नासिका हे नाव प्रसिद्ध पडले झालेलं आहे. तर अशा प्रकारचे रामायणातले जे प्रसंग आहेत, रामाचं आणि शंकराचं ही भेट या ठिकाणी झालेली आहे. त्यांचा संवाद रामाचा आणि शंकराचा झालेला आहे. कपालेश्वराचं जे महात्म्य आहे ते शिवपुराणामध्ये आलेलं आहे हे सगळं. अशा प्रकारचं युगानुयुगापासून सर्वात प्राचीन हे तीर्थक्षेत्र आहे. आणि प्रभू रामचंद्रजी या ठिकाणी स्नान दान पूजा करायचे म्हणून याला रामतीर्थ म्हणतात, म्हणजेच रामकुंड म्हणतात. अशा प्रकारचं हे ऐतिहासिक आणि प्रभू रामचंद्रांशी संबंधित असलेलं हे तीर्थ असल्यामुळे याला रामतीर्थ म्हणतात. अयोध्येनंतर राम रामायणामध्ये सर्वात जास्त महत्त्वाचं स्थान हे आहे.
जय श्रीराम. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. प्रभू प्रभू श्रीरामचंद्र आणि रामायण या दोघांचा नाशिक नगरीचा फार घनिष्ठ संबंध आहे. मी म्हणेल की ज्या घटना नाशिकमध्ये घडल्या त्याच खऱ्या अर्थाने रामायण घडायला कारणीभूत होत्या. कारण सीताहरण या भूमीतनं झालं नसतं तर पुढे रामायण घडलंच नसतं, असं सुद्धा काही लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळे या नगरीशी रामाचा खूप घनिष्ठ संबंध आहे. रामायणामध्ये जे कांड आहेत त्यापैकी अरण्यकांडामध्ये या पंचवटी क्षेत्राचा अतिशय नयनरम्य सुश्राव्य असं विवेचन वाल्मिकी ऋषींनी केलेलं आहे. आणि या क्षेत्रामध्ये प्रभू रामचंद्रांचं जे वास्तव्य होतं त्या अर्थाने इथे सीता गुंफा असेल, जटायूचं सर्व तीर्थक्षेत्र टाकेद असेल किंवा प्रभू रामचंद्रांची तपश्चर्या भूमी हे रामकुंड असेल. त्याचबरोबर ग्रंथांमध्ये ब्रह्मपुराणामध्ये आपल्याला बघायला मिळतं की या क्षेत्रामध्ये वराहतीर्थ, नीलगंगा, कपोततीर्थ, दशाश्वमेध तीर्थ, जनस्थान, अरुणावरुणा संगम, गोवर्धन तीर्थ, श्वेततीर्थ, चक्रतीर्थ, श्रीरामतीर्थ, तपस्तीर्थ, लक्ष्मीतीर्थ, सरस्वती तीर्थ, अग्नितीर्थ असे एकशे आठ तीर्थ या भूमीमध्ये स्थापित आहे. त्याचबरोबर गोदावरीच्या ज्या सात धारा आहे त्यांना वशिष्ठा, कौशिकी, वृद्ध गौतमी, गौतमी, भारद्वाजी, आत्रेयी आणि तुल्या या नावांनी ओळखलं जातं. प्रभू श्रीरामांनी या भूमीमध्ये अनेक असुरांचा संहार केलेला आहे. त्याचबरोबर लक्ष्मण रेषा आखल्यानंतर जे काही घडलं ते सर्वश्रुत आहे आणि शूर्पणखेचं नाक लक्ष्मणाने इथेच छेदन केलेलं आहे. त्यामुळे या क्षेत्राला नासिका म्हणजेच नाशिक हे नाव पडलेलं आहे.
त्याचबरोबर बारा ज्योतिर्लिंगापैकी आद्य ज्योतिर्लिंग भगवान त्र्यंबकेश्वर हे सुद्धा याच भूमीत आहे. प्रभू रामचंद्रांना अगस्त्य महामुनींनी याच भूमीमध्ये शस्त्र आणि अस्त्र दिलेली आहेत, त्यांना उपदेश केलेला आहे. त्याचबरोबर पुत्र याचं जे कर्तव्य असेल असं पितृतुल्य मानणारे भ दशरथ राजा यानंतर जर रामचंद्रांनी कोणाला जर पितृतुल्य मानलं असेल तर ते जटायू आहेत. त्यांचेसुद्धा अंत्यसंस्कार याच भूमीमध्ये झालेले आहेत. असे अनेक या भूमीशी रामायणाशी घटित घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे अयोध्या असेल किंवा रामजन्मभूमीपासून ते रामायण घडेपर्यंत जे काही घटना असतील त्यामध्ये नाशिक इथे राहणारं जे वास्तव्य आहे ते अभूतपूर्व आहे आणि त्याला नाकारून चालता येणार नाही.
परिसराचं काय एकूणच आख्यायिका आहे?
या ठिकाणी लक्ष्मणाने जे शूर्पणखेचं नाक छेदन केलं ती ही मुख्य जागा आहे. गोदावरी नदीला पावसाळ्यामध्ये पाणी असल्यानंतर या जागेचं दर्शन मिळत नाही, म्हणून शूर्पणखेचं दुसरं स्थान लक्ष्मण तपश्चर्याची जागा आहे तिथे बनवलेलं आहे. इथे शूर्पणखेचं नाक छेदन केलं, नाक कापल्यामुळे या गावाचं नाव झालं नाशिक. नाशिकचं रामायणकालीन नाव होतं दंडकारण्य, लक्ष्मणाने नाक कापल्यामुळे नाव झाले नाशिक. या ठिकाणी कपिल ऋषींचा आश्रम आहे. कपिला गाय, कपिला कुंड. कपिल ऋषींनी बारा वर्ष तपश्चर्या करून नदी आणली कपिला. गोदावरी आणि कपिला दोन नद्यांचा संगम झालेला आहे. या संगमाच्या काठावरती इथे ब्रह्मदेवाचं, शंकराचं आणि विष्णूचं तीर्थ आहे. अग्नितीर्थ, मुक्ती तीर्थ, सीता आंघोळीची जागा, सीता आणि सौभाग्य तीर्थ. रामायणामध्ये या जागेचा असा उल्लेख येतो, ज्यावेळेस भगवंत राम इथे दंडकारण्यामध्ये आले त्यावेळेस भगवंत रामाने सीतेचं जे खरं स्वरूप होतं ते इथे अग्निदेवतेपाशी गुप्त केलं. सीतेने इथे अग्नीमध्ये प्रवेश केला. अग्निकुंडातनं रामाने सीतेचं मायावी स्वरूप काढलं, ते ठेवलं सीतेच्या गुफेत पंचवटीत. रावण घेऊन गेला ती मायावी सीता. मुख्य जी सीता होती ती इथे अग्निदेवतेपाशी गुप्त राहिली. या संगमावरती दर बारा वर्षानंतर गोदावरीचा जो कुंभमेळा भरतो ही ती कुंभमेळ्याची जागा आहे. तीर्थयात्रेकरता लोक येतात, तीर्थाची जागा आहे. जय श्रीराम. सुयोग महाशब्दे.